पोलिसांनी संध्याकाळपर्यंतचा वेळ मागून घेतलाय आणि त्याच्यामध्ये मुद्दा असा झालाय की मागणी केली एकशे त्रेपन्न ए ची. हे पोलिसांच्या पण पहिल्यांदा त्यांच्या समोर असा एक केस लॉ आली आणि त्यांना पण त्यांचं लिगल अंडरस्टँडिंग आणि थोडं पॉलिटिकल अंडरस्टँडिंग ब्रॉड करण्याची गरज आहे. त्याच्यासाठी त्यांनी संध्याकाळपर्यंतचा वेळ मागून घेतलाय आणि तो आम्ही मान्य केला. संध्याकाळपर्यंत ते वेळ घेऊन अंडरस्टँडिंग देणार आहेत आणि मग त्याच्यावरती त्यांचा संध्याकाळी जे उत्तर येतं त्याच्यावरनं ठरवलं जाणार आहे की पक्षाच्या पुढची भूमिका आणि पाऊल काय असणार आहे. हे बघा, हे अशी वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे आणि आम्ही त्याचा निषेधच करतो. हा आर्टिकल फोर्टीनचा उल्लंघन आहे, जिकडे इक्वॅलिटी ऑफ बिफोर लॉ असं म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये कोणत्याही लिंगावरनं भेदभाव केला जायला नाही पाहिजे असं आर्टिकल फोर्टीन म्हणतं. त्याच्याहून पुढे जाऊन आर्टिकल एकशे त्रेपन्न ए लागतो, ज्याच्यामध्ये त्यांनी हा जो शब्द आहे तो एक अपमानास्पद वापरलाय आणि आपण बाकीच्या जातीवाचक शिव्यांबद्दल किंवा बाकीचे जातीवाचक जे शब्द असतात त्यांच्याबद्दल पण एक आपण बघितलं असेल तर by court by legally constitutionally हे शब्द बॅन केलेले आहेत आणि ते कोणत्याही अपमानास्पद किंवा तुच्छ भावातनं वापरलेले किंवा एक डिग्रेडिंग फॉर्म मधनं वापरले तर तो इलिगल ठरतो आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. ती आमची तशीच मागणी. हे जे आपण दुसरं प्रकरण बघतोय तर ही जी फॅमिली आहे ती एक रिपीट ऑफेंडर्स आहे आणि यांच्याकडनं हे बऱ्याच वेळा असे शब्द वापरले गेले आणि त्याच्यामुळे आम्ही मागणी करतो की एकशे त्रेपन्न ए लागू व्हावा आणि तो कॉन्स्टिट्युशनली लागू होतो.
आज तृतीय पंथांना विशेष संरक्षण देणारा कायदा तयार झालेला असताना सुद्धा काही राजकीय लोक अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करत असतील तर खरं म्हणजे बेताल वक्तव्य करण्याविरोधी कायदा असण्याची गरज आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याची कधी नव्हे ती गरज निर्माण झालेली आहे. जे कोणी राजकीय नेते बेताल वक्तव्य करतात त्यांनी याचं भान ठेवलं पाहिजे, ही सतत समाजाची मागणी आहे, पण ते कोणी ऐकत नाही. यांना ज्या पद्धतीने इथे वागणूक मिळालेली आहे, कालपासून ते प्रयत्न करतायत शबीमा आणि सगळेजण की आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आमचा जो अपमान झाला आहे त्याच्याबद्दलचा गुन्हा नोंदवून घ्यावा. ॲडव्होकेट बनसोडे इथे कालपासून आहेत, ते सतत प्रयत्न करतायत की एकशे त्रेपन्न कलम लावलं पाहिजे, ते लावण्याची काय आवश्यकता आहे ते सुद्धा पोलिसांना सांगण्यात येत आहे. आज त्यांनी असं सांगितलं की डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट प्लीडरकडे म्हणजे जिल्हा सरकारी वकिलांकडे ओपिनियनसाठी ते हा मुद्दा पाठवणार आहेत आणि संध्याकाळपर्यंत ओपिनियन आल्यावर कशा पद्धतीने गुन्हा नोंदवायचा ते सांगितलं जाईल. परंतु आम्ही सुद्धा आमचा अभ्यास करून त्यांना सांगणार आहे की कशा पद्धतीने हा गुन्हा नोंदवला पाहिजे, कारण की दखलपात्र गुन्हा नोंदवणं गरजेचं आहे. अदखलपात्र गुन्हा कोणी नोंदवू शकतो, त्याच्यामध्ये काही अर्थ राहत नाही, त्यामुळे दखलपात्र गुन्हा नोंदवला पाहिजे. त्याचबरोबर मला या सगळ्यांना पण सांगायचं, आमच्या सोबतच्या सगळ्यांना, की हे मानवी हक्क उल्लंघनाचं प्रकरण आहे. ह्युमन राईट्स प्रोटेक्शन ॲक्टच्या सेक्शन थर्टीनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मानवी हक्क संरक्षण न्यायालय असलं पाहिजे असं अपेक्षित आहे आणि पुण्यामध्ये ते आहे असं हायकोर्टामध्ये आमच्याच केसमध्ये परवा सांगण्यात आलेलं आहे. तर ही केस आपण ह्युमन राईट्स कोर्टच्या केसमध्ये सुद्धा म्हणजे ह्युमन राईट्स कोर्टामध्ये सुद्धा एक प्रकरण म्हणून प्रायव्हेट कंप्लेंट केस आपण दाखल करू शकतो, ती सुद्धा दाखल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर राजकीय नेते करतात आणि दुसऱ्यांच्या अभिव्यक्तीचं मात्र उल्लंघन होतं, त्याची कोणती जाणीव ठेवत नाही आणि या सगळ्यांना त्याचा त्रास कालपासून झालेला आहे. त्याबद्दल नक्कीच पोलिसांनी गंभीर गुन्हा दाखल केला पाहिजे. पोलिसांनी आपले शब्द वाढवले पाहिजे. त्यांच्याकडे काय की तक्रार लिहून घेतानाचे शब्दच नाही आणि तेच ते शब्द, तीच ती जुनी मराठी असे ते वापरतात. आता नवीन संकल्पनेनुसार जेव्हा आपण एका तृतीयपंथीयांना आपल्यासोबत जगण्याचे समान अधिकार दिलेले आहेत तर मग पोलिसांची भाषा सुद्धा तशा पद्धतीने कायदेशीर झाली पाहिजे आणि त्यांना कायद्याचं महत्त्व प्राप्त झालं पाहिजे. ही अत्यंत गंभीर घटना आहे. संध्याकाळपर्यंत आम्ही वाट पाहू, त्यानंतर उच्च न्यायालयात जायचं असेल तसं तसं सुद्धा करण्याची शक्यता आपण वापरणार आहोत, कारण की शेवटी ही पुण्यातलीच नाही तर महाराष्ट्रातली अशी पहिली घटना आहे की त्या घटनेबद्दल पोलिसांकडे तक्रार करण्यात आलेली आहे की हिजडा शब्द वापरू नये. या संदर्भात उच्च न्यायालयात जायची गरज असेल तर तसं सुद्धा करण्यात.